नमस्कार आणि शुभरात्री मित्रांनो. तर बघू शकता, आज आहे कार्तिक पौर्णिमा आणि कार्तिक पौर्णिमेनिमित्त आपल्या अंगणामध्ये जे तुलसी माता असते, त्या तुलसी मातेचं सजून वगैरे आज विवाह सोहळा, लग्न लावलंच पाहिजे आणि लावावं लागते. तर बघू शकता, आज कार्तिक पौर्णिमेनिमित्त प्रत्येकाच्या घरी आपल्या तुळशी माता असते आणि तुळशी मातेचा आज विवाह सोहळा संपन्न आमच्या इथं झालेला आहे. तर तुम्हाला मी सांगू शकतो, जी तुळशी वृंदावन आहे त्याला सजावट करून नंतर तुळशी मातेला ऊसाचं किंवा हिरवं कोणतं धाट, मंगळसूत्र, नवीन फीस म्हणजे वस्त्र, काकणं आणि हार आणि वस्त्रमाळ घालून खाली खारीक वाटी, सुपारी आणि जे काही प्रसाद असेल, आवळा वगैरे ते ठेवून नंतर स्वामीजीला बोलून स्वामीजी काय मंत्र उच्चार म्हणतात ते त्याच्याप्रमाणे आपण प्रथम पूजा गणरायाची म्हणल्यासारखं सुपारी हे गणपती बाप्पाचं आधारस्तंभ असते, त्याच्यामुळं सुपारीला वगैरे पाणी घालायला होता स्वामीजी. पाणी घालायचं, नंतर हळद कुंकू व्यवस्थित म्हणून हातात अक्षदा देऊन मंत्र उच्चार करायला होता आणि नंतर 5 मंगलाष्टका होतात आणि 5 मंगलाष्टका झाल्यानंतर स्वामीजी पुष्पांजली वगैरे म्हणतात. त्याच्यानंतर मग दीपोत्सव म्हणजे दीपम आरती होती आणि नंतर कापुरम आरती होती. तर तुम्ही बघू शकता, जरा जागा कमी होती म्हणून मी बसूनच आज तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आमच्या इथला. तर अशा प्रकारे आरती वगैरे झाल्यानंतर मग स्वामीजी पुष्पांजली समर्पित असं महामंत्र म्हणून नंतर स्वामीजी मला टिकला लावतात आणि मी स्वामीजीला लावतो आणि नंतर मग स्वामी निवेदन असेल ते दाखवायचं आणि महाप्रसाद पण दाखवून पाणी फिरून नमस्कार करायचं तुळशी मातीला आणि नंतर स्वामीजीला द्यायचं. स्वामीजीला देऊन दक्षिणा देऊन मग आपल्या घरातले म्हणा जवळचे वडीलधारे कोणी असेल तिला महाप्रसाद द्यायचा आणि नंतर आपण जेवण करायचं. आणि तुम्हाला एक उद्देश सांगतो मित्रांनो, आज तुळशी विवाह झालेला आहे आणि इथून पुढं आता जे काय मुलगा असेल मुलगी असेल त्याच्या विवाहासाठी आजवर काय बंधन होतं ते बंधन आज तुटल्या गेलेलं आहे. तुळशी विवाह झाल्यानंतरच आपल्या विवाहाला परवानगी असते असं पूर्वीपासून नियम आहे.